मुक्ताई मातेच्या या पवित्र मंदिरामध्ये छत्रपती शिवरायांची जन्मभूमी असलेल्या तालुक्यात मागील सातत्यानं तीन वर्ष काम केल्यानंतर एक प्रेमाची थाप म्हणून आज जो एक आगळा वेगळा कार्यक्रम, आगळा वेगळा यासाठी म्हणतो की असे कार्यक्रम फार क्वचित पाहायला मिळतात, फार कमी ठिकाणी इतका सुसंस्कृत पणा आणि एकत्र येण्याची वृत्ती ही दिसते, म्हणून हा एक कार्यक्रम एक आगळा वेगळा आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय, याबरोबरच प्रेमापोटी आलेले सर्वच या ठिकाणी जुन्नरचे मान्यवर, नामोल्लेख आवर्जून करत नाही कारण सर्व जणांनी तेवढंच प्रेम या तीन वर्षात मला दिलेलं आहे. तर म्हणजे आजचा कार्यक्रम हा ऐकण्याचा कार्यक्रम आहे, काय आपल्याविषयी वाटतं ते ऐकण्याचा कार्यक्रम असतो. मनातून खूप भावना उचंबळून आलेल्या असतात, बऱ्याचशा आठवणी, वेगवेगळे प्रसंग हे डोळ्यासमोर तरून जात असतात, बरेच जण त्याचा नामोल्लेख करत होते. परंतु हा कार्यक्रम खरोखरच खूप वेगळा आहे. म्हणजे माझ्या प्रशासकीय जीवनात असे फार कमी जे मोजके कार्यक्रम आहेत की ज्याचे आयुष्यभर लक्षात राहील. पहिल्या कार्यक्रमाचं बऱ्याच जणांनी आवर्जून उल्लेख केला की सन्माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंनी एक अत्यंत आयुष्यातली अविस्मरणीय भेट, म्हणजे त्यांनी स्वतः मला हात धरून खुर्चीवर बसवलं तहसीलदार पदाच्या आणि ते स्वतः उभे राहिले होते. म्हणजे असं राज्याच्या सचिवालय भाग्य लाभत नाही ते हे उभे आहेत आणि अधिकारी बसलेले आहेत, तो एक परमोच्च क्षण याचा मला लाभ दिला आणि असे आल्याबद्दल मी स्वतःला फार नशीबवान समजतो. आणि नक्कीच त्यानंतरचा अत्यंत माझ्या प्रशासकीय जीवनातला अत्यंत चांगला आनंदाचा क्षण आणि खरं म्हणजे हा आजचा कौतुकाचा सोहळा आहे. आपण आवर्जून याचं आयोजन केलं आणि फार वेगळे पण याच्यासाठी की निवडणूक अवघी एक महिन्यावर दीड महिन्यावर राहिलेली असताना ते तालुक्यातले विविध पक्षाचे, विविध विचारधारांचे, विविध संस्था संघटनांचे प्रतिनिधी हे एकत्र येतात आणि एका विषयावर बोलतात आणि एका तालुक्याचा एक विचार म्हणून पुढे मांडतात. मग पत्रकार मित्र आहेत सर्व स्तरातले, हे अतिशय वेगळेपण या ठिकाणी जाणवलेलं आहे आणि हा खरं आपलाही मोठेपण आहे. त्यामुळेच पहिल्यांदाच नमूद करू इच्छितो की माझ्या आयुष्यातले एक अतिशय संस्मरणीय प्रसंगापैकी हा कार्यक्रम निश्चित काही कौतुकाची ठाप या प्रेमानं आपण निरोप समारंभाच्या निमित्तानं टाकले. नक्की मी जास्तीत जास्त प्रयत्न केला, सर्वच अपेक्षा मगाशी ताई पण बोलल्या की पूर्ण करण्याचा प्रयत्न केला असंच म्हणू शकतो. कारण ज्यावेळी न्याय निर्णय करायचं काम आहे. ज्यावेळी तीनशे केसचे निकाल देतो त्यावेळी तीनशे लोकांच्या विरोधात तो निकाल गेलेला असतो, त्यावेळी दुखावलेली. ज्यावेळी एखादा अतिक्रमण काढायला जातो त्यावेळी एखादी जागा खुली होत असते, पण एखादा बेघर पण झालेला असतो. आणि पोलीस खात्यासारखंच बरंच की लोकांना दुःख देणारं देखील खातं आहे. काही दंडात्मक कारवाई असतात, काही इतर कारवाई असतात, त्यामुळे निश्चितच सर्वांनाच आपण समाधानी करू शकत नाही, परंतु त्याहीपेक्षा जास्तीत जास्त लोकांना कमीत कमी कसं दुखवता येईल याचा प्रयत्न निश्चित मी केला. काही जास्त कामं केली असं म्हणणार नाही, परंतु तीच कामं थोडीशी वेगळ्या प्रकारे करण्याचा प्रयत्न केला. तालुक्याची ढब, तालुक्याचे लोक ही कशा पद्धतीचे आहेत, कशा प्रकारचे त्यांना कितपत ज्ञान आहे हे समजून लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. एवढंच मी या ठिकाणी करू शकतो. अनेकांची कामं होऊही शकली नाही, पण नक्की पुढच्या तहसीलदारांकडून त्या अपेक्षा करतो की ते त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतील. वीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी या ठिकाणी मी रुजू झालो. तसं माझं नाव या तालुक्याला फार नवीन नव्हतं. ते दोन अर्थानं, एक म्हणजे शेजारीच मी आंबेगाव तालुक्यात काम केलं होतं आणि बरेच जण राजकीय व्यक्ती पण असतील, पण या त्या निमित्तानं बऱ्याच जणांच्या ओळखी त्या ठिकाणी होत्या, त्याच्यामुळं हे नाव नवीन नव्हतं. अजून एक वेगळी गोष्ट की या भागात फार वर्षापूर्वी एक सबनीस सर इस्लामपूरून या ठिकाणी आले आणि योगायोग म्हणजे मी पण बऱ्याच वर्षांनी इस्लामपूरून या ठिकाणी येत होतो. एक नामसाधर्म्य फक्त सोडलं तर एवढी पात्रता मी स्वतःची समजत नाही, परंतु एक वेगळा योगायोग त्या ठिकाणी होता, त्यामुळे तेही नाव लोकांना काही अपरिचित असं नव्हतं. परंतु या तालुक्यात खूप महत्वाचे आवर्जून आलेला जी आनंदाची गोष्ट होती की शिवजन्मभूमी या तालुक्यात सरांच्या ज्या भावना होत्या त्याच, म्हणजे सुरुवातीला तर ते बऱ्याच वेळा मित्रांना मेसेज करायचो किंवा इतरांना मेसेज करायचो, त्यावेळी आवर्जून खाली मामलेदार शिवजन्मभूमी असा माझा उल्लेख स्वतः करत होतो. आणि मामलेदार ही फार मोठी गोष्ट आहे. मागाशी पण बऱ्याचदा उल्लेख झाला की मामलेदार ही शिवकालीन पोस्ट आहे, कलेक्टर सुद्धा नवीन निर्माण झालेली पोस्ट आहे. कलेक्टर हे नाव शिवकाळात नव्हतं, अनेक पोस्ट शिवकाळात नव्हत्या, परंतु अत्यंत आनंदाची ही गोष्ट आहे की शिवकालीन पोस्ट जी आहे आणि मामलेदार शिवजन्मभूमी, मामलेदार जुन्नर ह्या नावाला एक फार महत्व आहे. कारण शिवकाळापासून म्हणजे रामचंद्रपंत अमात्याने जी लिहिलेली आज्ञापत्र आहे त्याच्यात एक आज्ञापत्र असं आहे शिवरायांचं की ज्यावेळी धनी गडावर येणार असतील, धनी म्हणजे त्यावेळी शिवराय, ज्यावेळी ते गडावर येणार असतील त्याच्या आधी दोन चार दिवस मामलेदारांनी किल्ल्यावर यावे, संपूर्ण गड सारवून सडा रांगोळी करावी, तिथं काही काडी कचरा असला तर तो जाळून टाकावा.
तो सुद्धा किल्ल्याखाली फेकू नये, तो परसा परसात टाकून भाजीपाला करवावा. म्हणजे शिवरायांचं जे नियोजन होतं बारकावे होते, वेस्ट मॅनेजमेंट होतं, हे या पत्रातून आपल्याला बघायला मिळतं. माझ्या दृष्टीने आनंदाची गोष्ट ही होती की मामलेदारचा उल्लेख हा पत्रामध्ये आवर्जून आहे. प्रोटोकॉलची जबाबदारी ही महाराजांनी आमच्यावर सोपवलेली आहे. त्याच्यामुळे आजही कुणी मंत्री आले किंवा सरकारचं कुणी आलं तर सामोरं जातो तो मामलेदार, किंवा सरकारचा चेहरा म्हणून जे काम करावं लागतं ते मामलेदाराला. मग चांगलं असू दे वाईट असू दे, अनेक मोर्चे झेलावे लागतात, अनेक निवेदनं झेलावे लागतात, लोकांचे राग देखील सहन करावे लागतात. परंतु ही परंपरा काही आजची नाहीये, म्हणजे ही शिवकालापासून आलेली. आणि ह्या गोष्टीचा मला अतिशय आनंद व्हायचा की एक अशा ऐतिहासिक ठिकाणी एका ऐतिहासिक पदावर, कदाचित मी दुसऱ्या पदावर असतो तरी मी म्हणलं असं की हे पद त्या काळात नव्हतं, परंतु जे पद शिवरायांच्या काळापासून होतं तिथं करायचं आणि शिवजन्मभूमी मध्ये शिवजयंती साजरा करण्यासारखा आनंद अतिशय अविस्मरणीय आणि आयुष्यातला मोजक्या प्रसंगातला आनंद असतो तो मला या तालुक्यानं दिला. या तालुक्यात वावरताना लोकांमधले फार वेगळे गुण मला अनुभवायला मिळाले. म्हणजे एक तर लोकांमध्ये मानसिक समाधान, म्हणजे शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि शुद्ध मन, अतिशय निर्मळ मन इथं लोकांमध्ये मला बघायला मिळाली. आणि नक्कीच एक ज्ञानबा तुकारामांची भूमी पण ही आहे. म्हणजे माझं पंढरपूरचं गाव हे नातं एक वेगळंच या भागाशी आहे. म्हणूनच म्हणजे देहू आळंदी आपल्याला जवळ आहे आणि फार मोठा वारकरी संप्रदाय हा या भागात आहे. म्हणजे मी कोल्हापूर सांगलीकडं काम केलंय पण तिकडं एवढी वारकरी परंपरा नाही, परंतु फार मोठं वारकरी संप्रदाय आणि म्हणूनच माझ्या गावाची फार जवळीक, कारण हे सगळे जिथे येतात ज्याच्या चरणी लीन होतात तो पांडुरंग माझ्या गावचा आहे. ही एक अभिमानाची गोष्ट मला वाटायची. आणि ग्रामीण भागात सामान्य लोकांना सुद्धा ज्यावेळी सहज विचारल्यावर माझं गाव मी सांगायचं त्यावेळी त्यांची भावना फार वेगळी असायची. पंढरपूरचा माणूस येतोय म्हणजे ते खरं म्हणजे त्यात माझं काहीच कर्तव्य नव्हतं, ज्या गावी जन्माला आलो हे नेत्याच्या गोष्टी असतात, परंतु जे गाव ऐकल्यानंतर लोकांच्या फार वेगळ्या प्रतिक्रिया, म्हणजे आजही पांडुरंगाच्या चरणी जी भक्ती ती या लोकांमध्ये आहे ती इथं बघायला मिळते. आणि म्हणूनच शुद्ध हवा शुद्ध मन याबरोबरच अजून एक मला इथं जी गोष्ट दिसून आली ते म्हणजे खूप चांगलं आयुर्मान या भागात लाभलेलं आहे. ज्यावेळी आम्ही निवडणुकीच्या काळात म्हणजे वाघमारे ऐंशी वर्षाच्या वरच्या मतदारांची किंवा पंच्याऐंशीच्या वरच्या मतदारांची यादी करत होतो त्यावेळी पहिल्यांदा मला त्या आकड्यावर विश्वास बसेना, काही चुकला असेल, आपली नावं कमी असेल. दहा हजाराच्या वर या तालुक्यात ऐंशी वर्षाचे लोक आहेत. म्हणजे हा फार एक वेगळा आहे. हा आपला ज्ञानबा तुकारामाची भूमी जी मानसिक तणावापासून दूर आपल्याला नेते, जे चांगलं पाणी आपण पितो, चांगली हवा देतो आणि चांगले विचार करतो, जो सुसंस्कृतपणा त्या तालुक्यात दिसतो, त्याच्यामुळे आलेलं हे आगमन आहे असा अर्थ मी या ठिकाणी काढतो. आणि नक्की अशा तालुक्यात तीन वर्ष काढण्याचं, इथं काही सेवा थोडी बहुत करण्याचं भाग्य मला मिळालं, त्याच्यामुळे देखील मी स्वतःला नशीबवान समजतो. अनेक वेगवेगळ्या चळवळी या तालुक्यात आहेत. मग ती पर्यटनची चळवळ असू दे, किल्ले निसर्गाची चळवळ असू दे, कलोपासक मंडळीसाठी कलो कला उपासना करणारी मंडळी, ऑर्गॅनिक फार्मिंग सारखी चळवळ या ठिकाणी आहे, टेंडर फेरी सारखी या ठिकाणी, बरोबर केव्हीके एक भक्कम आधार शेतकऱ्यांना या ठिकाणी आहे, आदिवासी भाग भागात काम करणाऱ्या संघटना आहेत, वेगवेगळ्या विविध वक्फ बोर्डासाठी काम करणाऱ्या संघटना आहेत, खूप वेगवेगळ्या संघटना आणि लोक सातत्यानं काम करताना वेगवेगळे मला बघायला मिळाले. त्यांच्याकडून खूप काही शिकायला देखील मिळालं. सगळ्यात शिकण्यासारखं गुण म्हणजे त्यातली राजकीय परिपक्वता. म्हणजे आजचा हा कार्यक्रम अतिशय आगळावेगळा, मी अगदी सुरुवातीला सुद्धा म्हणलो होतो, आणि असे वेगळा कार्यक्रम हा आपल्यासाठी होतो ही खरं म्हणजे आनंदाची गोष्ट असते. म्हणजे मगाशी सरपंच भुजबळ साहेब म्हणले, मला वाटतं की तुमचा चेहरा फ्रेश दिसतोय, आम्हाला सोडून गेला म्हणून झाला की काय, पण तसं नाहीये. असा एक दुर्मिळ योगायोग आपल्या वाट्याला यावा, आपल्या नशिबात असा एक नागरिक सगळ्यांनी लोकांनी येऊन होणारा सत्कार असावा, याच्या आनंदानं खरं म्हणजे हा चेहरा मला तुम्हाला जाणवला असेल असं मला वाटतं. राजकीय सुसंस्कृतपणा इथं शिकायला मिळाला. दोन्ही बाजू एका माणसाचे किती असू शकतात, म्हणजे लोकांसाठी आक्रमक होणारे लोकप्रतिनिधी देखील इथं आहेत, परंतु अधिकाऱ्याला समजून घेणारे देखील लोकप्रतिनिधी याच तालुक्यात आहेत. सर्वच अतिशय सुसंस्कृत वातावरण या ठिकाणी एक संवाद कसा साधायचा एकमेकांशी, म्हणजे मला सुरुवातीला हे आश्चर्य वाटायचं की वेगवेगळ्या पक्षाचे, म्हणजे अनेक तालुक्यात मी असं बघितलं होतं की एकमेकाचा चेहराही बघत नाही, म्हणजे एका व्यासपीठावर दोन पक्षाचे जे विरोधी आहेत असे दिसतच नाहीत व्यक्ती. ते सगळ्यात
जास्त.
आहे बऱ्याच आहे, म्हणजे पाटण आहे, काही ठिकाणी लोक अतिशय राजकीय वय पण ही मॅच्युरिटी मला या तालुक्यामध्ये बघायला मिळाली. हे पहिल्यांदा आश्चर्य वाटायचं, परंतु नंतर नंतर लक्षात आलं की ही संस्कृती आहे. राजकारण बाजूला, ठराविक निवडणुकीच्या काळात राजकारण, परंतु नंतर हे बाजूला ठेवून आपल्या विकासाच्या योजना कशा मार्गी लागतील यासाठी सर्वजण इथली मंडळी धडपडत असतात.
मला असं वाटतं की यातून माझेही काही स्किल्स काही अजून वृद्धिंगत झालेत, मला बरंचसं शिकायला मिळालं. अजून एक छोटंसं स्किल मला आवर्जून सांगावं असं वाटतं की या भागात ऑनलाईन चॅनल्स म्हणजे वाणी साहेबांसारखे बरेच आहेत. सुरुवातीला मला बाईट देताना थोडा अडथळायचो, म्हणजे फार कमी बाईट देण्याचे प्रसंग आले होते. माळी ज्यावेळी होते आंबेगावात त्यावेळी पहिल्यांदा टीव्हीवर दिसल्याचा आनंद व्हायचा, परंतु त्याच्यानंतर या तालुक्यातली सर्वच पत्रकार मित्रांनी माझ्याकडून खूप त्याची सराव करून घेतला, जेणेकरून आज कुणीही पत्रकार मित्रांनी काही विचारलं तरी देण्यासाठी मी तत्पर असतो. हे एक वेगळं शिक्षण या तालुक्याच्या सर्व पत्रकार मित्रांनी दिलं, त्याबद्दल त्यांनाही मी धन्यवाद देतो. खरं म्हणजे महसूल खात्याचं एक समाजात फार वेगळं स्थान. तसं बघितलं तर महसूल हे फक्त जमिनीशी संबंधित काम करणारं खातं आहे. म्हणजे जर अशी जर आपण विषयांची यादी काढली तर आमचे जे ऍक्टनं दिलेले विषय आहेत, लॉने दिलेले विषय आहेत, हे फार थोडे आहेत. फक्त जमिनीशी संदर्भात जिथं येतो तिथंच खरं महसूलने बोललं पाहिजे. परंतु कुठलीही योजना आहे, माझी लाडकी बहीण आली तरी तहसीलदाराला काही ना काहीतरी त्याच्यात जबाबदारी असते. कोणतीही नवी योजना आली तर महसूल खात्याचा त्याच्यात समावेश असतो. आणि याला कारण ही ऐतिहासिक पार्श्वभूमी, एक जे ऐतिहासिक समाज मनात एक महत्वाचं स्थान आहे. म्हणजे मामलेदार या पदाला आजही आपले वाडवडील असते तर फार मोठा मामलेदार झालाच काय, अशा स्वरूपात एकमेकाला बोलायचे म्हणजे एक मोठेपणाचं स्थान म्हणून हे बोललं जातं. आणि म्हणूनच एक महत्वाचं जर लोकांच्या मनात स्थान असेल तर तेवढ्याच लोकांच्या अपेक्षाही असतात. ते कितीतरी विषय हे आपले नसताना देखील आपल्याला करावे लागतात. बरेचसे इतर विभागांना समजावून सांगावं लागतात, जे लोकप्रतिनिधी देखील इतर वेळी करतात तशी काही कामं देखील महसूल खात्याला करावी लागतात, जी खरं म्हणजे सामान्य प्रशासन विभागाची कामं. प्रत्यक्ष बघितलं तर महसूलच्या पोर्टफोलिओमध्ये कुठंच ती कामं येत नाही, परंतु अनेकांचा समन्वय साधणे, कुठल्या अधिकाऱ्यांकडून जर समाजात संवाद विसंवाद होत असेल तर त्यांना बोलून, लोकप्रतिनिधींना बोलून त्याच्या ठिकाणी संवाद प्रस्थापित करणे, एक शासनाचा चेहरा म्हणून समोर जाणे, बरीचशी कामं आहेत की जी आमच्या जॉब चार्टमध्ये कुठेही नाही. परंतु त्यामुळेच बरेच जण लोकप्रतिनिधी, बरेच जण लोक पण अपेक्षेनं बघत असतात. म्हणजे बरेचसे माझ्याकडे आलेले अर्ज असे असायचे की त्याचा आमचा काही संबंध नसेल, परंतु मागाशी मी सांगितलं लोकांना त्याची माहिती नसते, मग ते काम कसं मार्गी लावलं पाहिजे याबद्दल दोन गोष्टी जरी समजल्या तरी तो माणूस आनंदाने जायचा. म्हणजे गमतीची गोष्टी असायची की माझ्याकडे येणारे पन्नास टक्के अर्ज त्यांचा परत घेऊन जायचे, ते दाखले करायचे नाही, परंतु त्यांना नक्की वाट सापडलेली असायची की नक्की हे काम कुठल्या मार्गाने करायला पाहिजे, कुठं अर्ज करायला पाहिजे, एवढंच फक्त करण्याचा प्रयत्न केला. बाकी कामं सर्वच अधिकारी जेवढं शक्य तेवढं करतच असतात, परंतु लोकांचा संवाद साधण्याचा, आणि साहेबांनी सुद्धा मला नक्की तेच सांगितले की मी जास्तीत जास्त लोकांना वेळ देण्याचा प्रयत्न करणार आहे. शिवरायांना वंदन करून त्यांनी कामाला सुरुवात केली, यामध्येच सर्व काही आले, त्याच्यामुळे यापेक्षा वेगळं काही बोलण्याची गरज नाही. एक खूप मोठा भावूक कार्यक्रम आहे, फार मोठी प्रेमाची थाप आज आपण सर्वांनी माझ्या पाठीवर टाकलेली आहे. जे काही कौतुक केलेलं आहे त्याच्यामध्ये हे देखील मी नमूद करतो, आपण देवाच्या दारी आहोत. कित्येक कामं झाली नसतील माझ्याकडून आणि कळत नकळत एखाद्यावर अन्याय झाला असेल, माझ्याकडून जर कुणी दुखावले गेले असतील, कळत नकळत एखादा जजमेंट चुकीचं पारित झालं असेल, कळत नकळत एखाद्याला बोललो असेल, तर त्या सर्वांची आज इथं समोर असतील किंवा नसतील, कदाचित वाणीसाहेब माझा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचवतील, कुठंतरी ते साधण्याचा त्यांची सर्वांची माफी या ठिकाणी मी मागू इच्छितो. कारण देवाच्या दारी खोटं बोलू नये असं म्हणतात. त्यामुळे जर नकळत अनावधानानं जर कोणी दुखावले गेले असेल, कोणाच्यावर अन्याय झाला असेल, तर नक्की ती माफी देखील या ठिकाणी मी जाहीरपणे मागत आहे. नक्की त्यातल्या काही दुरुस्त्या करण्याचे काम माझे सहकारी येणारे तहसीलदार शेळके साहेब हे देखील करतील असाही मला विश्वास वाटतो. यावेळी वाघमारे रावसाहेब जे माझ्याबरोबर प्रदीर्घ त्यांनी सहकारी म्हणून काम केलेले आहे, हे देखील या ठिकाणी बदलून जात आहेत. वाघमारे रावसाहेबांचं देखील या ठिकाणी निरोप समारंभ आहे. खूप तालुक्यातली माहिती खडानखडा असलेली, म्हणजे निवडणुकीत कुठलाही एखादा ट्रान्सपोर्ट प्लॅन एसट्या कुठं न्यायच्या, कशा न्यायच्या, मग तिथे एसटी जाईल का जीप जाईल, हे अगदी छोट्या छोट्या गोष्टी विचारायच्या तर फक्त वाघमारे रावसाहेबांनी बरोबर घेऊन त्यांना शाळां शाळा तालुक्यातली पाठ. खरं म्हणजे जे गोष्ट फक्त राजकीय लोकांनाच माहिती असते, भागातले रस्ते कुठं आहेत, कुठल्या शाळा कशा आहेत, परंतु तेवढीच माहिती वाघमारे रावसाहेबांना देखील अतिशय बारकाईने, आणि म्हणूनच आम्हाला निवडणूकचा ताण हा जाणवला नाही. त्यांची समर्थ साथ बरोबर असल्यामुळे आज तेही इथून बरीच वर्ष प्रदीर्घ काम करून तिकडून निरोप देत आहेत. त्यांना देखील मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा मला ही अतिशय संस्मरणीय भेट या आयुष्यामध्ये दिली. नक्कीच या देखील या कार्यक्रमातून, या आपल्या शुभेच्छांमधून भविष्यात वाटचालीसाठी मला एक वेगळी ऊर्जा मिळत राहील याचंही आश्वासन या ठिकाणी मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.